देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या सहाव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलं की स्त्री शिक्षणासाठी, स्त्रियांच्या मुक्ततेसाठी अण्णांनी अनेक संस्था स्थापन केल्या आणि महिला विद्यापीठाची स्थापना केली. या विद्यापीठाला नावलौकिक प्राप्त व्हावा म्हणून ते संपूर्ण जग फिरले. अनेक देशातून त्यांनी आपल्या या विद्यापीठासाठी निधी जमवला. मंडळी, परदेशातून मिळालेल्या या सगळ्या निधीचा चोख हिशोब अण्णांनी ठेवला. अण्णा केवळ मदत घेणाऱ्यातले नव्हते, तर अण्णांची वृत्ती देणाऱ्याची होती. विंदा करंदीकर यांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्यानं देत जावं आणि घेणाऱ्यानं घेत जावं. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. याप्रमाणे त्यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून स्वतःच्या संस्थांना मदत तर केलीच, पण कुठेही चांगलं काम दिसलं की अण्णांचा हात देण्यासाठी पुढं असायचा. मंडळी, आता अण्णांचं वय झालं होतं अठ्ठ्याहत्तर वर्षांचं. आपल्या संस्थांचं कौतुक पाहत, आपली स्तुती ऐकण्यात आणि आराम करण्यात घालवावं असं हे वय. पण स्वस्थ बसणं हा अण्णांचा स्वभावच नव्हता. या वयातही शिक्षण प्रसाराचा एक नवीन उपक्रम अण्णांनी हाती घेतला. खेडोपाडी शिक्षणाचा प्रसार व्हावा, मुलांनी शिकावं म्हणून अण्णांनी महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ या नावाची संस्था काढली. शिक्षणाच्या बाबतीत खेडी स्वावलंबी व्हावीत, खेड्यातल्या लोकांनीच पैसे जमवून शाळा बांधावी, शिक्षकाचा पगार द्यावा अशी त्यांची कल्पना होती. त्यानुसार ज्या गावात शाळा नसेल तिथं शाळा काढायला त्यांच्या या संस्थेनं मदत केली. पण पुढं सरकारनंच या शाळांना मदत करायचं ठरवल्यामुळे अशा मंडळांची गरज राहिली नाही. समाजात जातीभेद, वर्णभेद अशा भिंती नसाव्यात. समाजात एकोपा नांदावा, समता राहावी म्हणून त्यांनी समता संघाची स्थापना केली. तसेच या संघातर्फे मानवी समता या नावाचं वर्तमानपत्र देखील सुरू केलं.
मंडळी, या काळामध्ये आपण सुरू केलेल्या सगळ्या संस्था बहरलेल्या पाहण्याचं भाग्य अण्णांना लाभलं. त्यांनी लावलेल्या इवल्याशा रोपाचा वेलू आता गगनावरही गेला होता. त्यांच्या एकाहत्तरीच्या वेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. पुण्यातील एका रस्त्याला त्यांचं नाव देण्यात आलं. तो आज कर्वे रोड म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांचा एक्क्याण्णवा वाढदिवस डॉक्टर जयकरांच्या अध्यक्षतेखाली पुणेकरांनी मोठ्या थाटात साजरा केला. पूर्वी त्यांच्यावर कधीकाळी टीकेचा वर्षाव करणारे आता त्यांच्यावर स्तुतिसुमनं उधळायला लागले होते. मंडळी, या सगळ्या गोष्टींमध्ये अण्णांच्या पत्नी आनंदीबाई उर्फ बाया कर्वे यांची अनमोल साथ त्यांना लाभली. त्या कायम अण्णांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. आनंदीबाईंनी अनेक कठीण प्रसंगांना तोंड दिलं. त्यांच्या वाट्याला अवहेलनासुद्धा आली, पण त्यांनी कमालीच्या सोशिकपणे सगळं सहन करून अण्णांना साथ दिली. त्यांनी माझं पुराण या आपल्या आत्मचरित्रात आपले सगळे अनुभव शब्दबद्ध केले आहेत. त्यांनी केवळ आश्रमाकडे लक्ष दिलं असं नाही, तर आपल्या मुलांनाही उत्तम संस्कार आणि शिक्षण देऊन घडवलं. अण्णांचे मोठे चिरंजीव आणि प्रथम पत्नीचे पुत्र प्राध्यापक रघुनाथ कर्वे यांनी अण्णांचा वारसा पुढे चालवून संतती नियमनाचा प्रसार आणि प्रचार केला. या कामात त्यांनाही प्रचंड कष्ट, यातना आणि मानहानी सोसावी लागली, पण तेही अविचल निष्ठेनं अण्णांप्रमाणेच कार्यरत राहिले. अण्णांचे दुसरे चिरंजीव शंकरराव हे डॉक्टर असून ते आफ्रिकेत स्थायिक झाले होते. तिसरे चिरंजीव डॉक्टर दिनकरराव कर्वे हे अत्यंत विद्वान प्राध्यापक होते. ते फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य होते. त्यांच्या पत्नी डॉक्टर इरावती कर्वे या प्रसिद्ध लेखिका आणि संशोधक होत्या. अण्णांचे चौथे चिरंजीव भास्करराव आणि त्यांच्या पत्नी कावेरीबाई यांनी अण्णांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्या सगळ्या संस्था मोठ्या कष्टानं सांभाळल्या. अण्णांना त्यांच्या कार्याबद्दल अनेक विद्यापीठांनी सन्माननीय डिलीट पदवी बहाल केली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यासारख्या महान व्यक्तींनी त्यांच्या आश्रमांना भेटी देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला.
मंडळी, अण्णांना भारत सरकारतर्फे एकोणीसशे चोपन्न साली पद्मभूषण, एकोणीसशे पंचावन्न साली पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. या महर्षीचा वाढदिवस, त्यांचा शंभरावा वाढदिवस तर संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात मोठ्या थाटामध्ये साजरा झाला. हा सोहळा ब्रेबॉर्न स्टेडियमवर झाला. त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या सन्मानार्थ त्यांचं छायाचित्र असलेलं एक पोस्टाचं तिकीट जारी करण्यात आलं. यावेळी भारताच्या राष्ट्रपतींनी त्यांना भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरवलं. मंडळी, सेवेचा अखंड तेवणारा हा नंदादीप नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट या दिवशी केवळ पोटदुखीचं निमित्त होऊन शांत झाला. समाजासाठी चंदनासारख्या झिजणाऱ्या अण्णांना एकशे चार वर्षांचं दीर्घायुष्य लाभलं. अण्णा कधी कोणाला कटू बोलले नाहीत, त्यांनी कोणाबद्दल अपशब्द उच्चारले नाहीत. एखाद्या योग्यासारखे ते सतत कार्यरत राहिले. स्वतः जळत राहून अनेकांची आयुष्य त्यांनी प्रकाशमान केली. स्त्री शिक्षणाचं डोंगरा एवढं महान कार्य त्यांनी केलं, पण कुठेही थोड्या प्रमाणात सुद्धा त्यांना याचा गर्व नव्हता. करून सवरून नामानिराळे, मोठमोठ्या ऋषीमुनींना सुद्धा लाजवेल असं त्यांचं वागणं होतं. मंडळी, अशा या थोर व्यक्तिमत्वाला प्रणाम, तेथे कर माझे चुळती. तर मंडळी, आज इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.